रिसोड कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गैरकारभार व नियोजन शून्य कारभाराविरोधात बचाव संघर्ष समितीच्या वतीने धरणे आंदोलन. रिसोड येथील कृषी उत्पन्न बाजार समितीच्या गैरकारभार व नियोजन शून्य कारभाराविरोधात बचाव संघर्ष समितीच्या वतीने रिसोड येथील सहाय्यक निबंध सहकारी संस्था यांच्या कार्यालयासमोर 2 जानेवारीला धरणे आंदोलन करण्यात आले. बचाव संघर्ष समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले असून आदर्श आचारसंहिता काळात नियमबाह्य केलेले भूखंड वाटप प्रक्रिया रद्द करावी, व्यापाऱ्यांकडील शेष वसुली नियमित करून शेष थकीत व्यापाऱ्यांवर नियमानुसार कारवाई करावी, माहे ऑक्टोबर, नोव्हेंबर व डिसेंबर 2024 या कालावधीमधील बाजार समितीकडून करण्यात आलेल्या खर्चाची सखोल चौकशी करून कायदेशीर कारवाई करावी, शेतमालाची हमीभावाप्रमाणे लिलाव व विक्री करावी यांसह शेतकरी हिताचे निर्णय घ्यावे. तसेच कृषी उत्पन्न बाजार भ्रष्टाचार मुक्त करण्यासाठी बचाव संघर्ष समितीच्या वतीने धरणे आंदोलन करण्यात आले. या धरणे आंदोलनाचे नेतृत्व बाजार समितीचे संचालक बबनराव सानप, माजी संचालक डॉक्टर रामेश्वर नरवाडे, विठ्ठल आरू व घनश्याम मापार यांनी केले. या धरणे आंदोलनात विश्वनाथ सानप, डॉक्टर चंद्रशेखर देशमुख, संजय इरतकर, संजय शिंदे, भगवान गाडे, राजाराम आरू, दिगंबर चोपडे, नारायण अरुण, आनंद कुल्हाल, डॉक्टर गजानन सानप, विश्वंभर आरू, हनुमान आरू, दिगंबर मवाळ, सुभाष गारडे, प्रकाश चोपडे, विकास जाधव, सुनील बोडखे, मंगेश बुधनेर, योगेश शिंदे, संतोष जाधव, विश्वनाथ पठाडे यांसह रिसोड तालुक्यातील शेतकऱ्यांचा बचाव संघर्ष समितीचे सर्व पदाधिकारी व कार्यकर्ते बहुसंख्येने उपस्थित होते.
बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत गेली 7 वर्षापासून सर्व तळागाळातील शेतकरी, संचालक, काही महाभागाच्या विरोधात
कृषी उत्पन्न बाजार समिती वाचलीच पाहिजे, शेतकरी विरोधी प्रशासनावर कारवाई झालीच पाहिजे या घोषणेने सर्व परिसर दणाणून गेला होता. केशव गरकळ, Dhumakul Maharashtra News, Risod प्रतिनिधी.
बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत गेली 7 वर्षापासून सर्व तळागाळातील शेतकरी, संचालक, काही महाभागाच्या विरोधात जे काही या ठिकाणी गैरप्रकार अहोरात्र चालू आहेत, याला बंधन घालण्यासाठी या ठिकाणी अनेक तक्रारी देऊनसुद्धा त्यावर कोणत्याही प्रकारची आतापर्यंत कारवाई झाली नाही. विभागीय सहकारी सहनिबंधक सहकारी संस्था अमरावती यांच्या आदेशाने या बाजार समितीचा पूर्ण भ्रष्टाचार बाहेर आलेला आहे. त्यामध्ये 4 कोटीचा भ्रष्टाचार झालेला असून त्या अहवालावर जे काही लोक दोषी असतील त्या दोषींवर कारवाई झालीच पाहिजे, या मागणीसाठी या ठिकाणी आज आम्ही या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहोत. तसेच विधानसभेची आदर्श आचारसंहिता चालू असताना काही महाभागांनी बाजार समितीचं हित न पाहताना त्या ठिकाणी बकऱ्याला जसं कापल्या जाते त्या ठिकाणी ही बाजार समितीची कसाईसारखी कपाई करून लाखो रुपयाचा भ्रष्टाचार करून मलिदा खाल्लेला आहे. ते सर्व गाळे शेतकऱ्याच्या हितासाठी शेतकऱ्यांसमोर सर्व जाहिरातीद्वारे जाहीर हराशी झाली पाहिजे. ती जर जाहीर हराशी झाली असती तर या बाजार समितीमध्ये लाखो रुपये आज रोजी शेतच्या माध्यमातून, अनामतच्या माध्यमातून व भाड्याच्या माध्यमातून करोडो रुपये या ठिकाणी जमा झाले असते. पण या ठिकाणी या आधीच्या सभापतींनी करोडो रुपये बाजार समितीच्या खात्यामध्ये जमा केलेले असताना त्या पैशाच्या रूपातून बाजार समितीच्या आवारामध्ये कॉन्क्रीट रस्त्याचं काम करण्याचं नियोजनसुद्धा आधीच्या संचालक मंडळाने केलेलं होतं. परंतु त्या ठिकाणी असलेले पैसे, शेतकऱ्याचा आलेला शेष आज रोजी त्या बाजार समितीच्या खात्यामध्ये 1 रुपये जमा त्या ठिकाणी राहिलेला नाही. या सर्व पायबंदीला आळा घालण्यासाठी या ठिकाणी आम्ही शासनाला जागे करण्यासाठी निवेदन दिलेलेच आहेत. निवेदन देऊनसुद्धा त्यावर कारवाई होत नसल्यामुळे त्या कारवाई होण्याकरिता या ठिकाणी आज आम्ही तालुक्यातील सर्व पक्षाच्या वतीने, सर्व शेतकऱ्याच्या वतीने या ठिकाणी धरणे आंदोलन देत आहोत. या धरणे आंदोलनाला न्याय मिळावा हीच एक माफक इच्छा आहे. आपल्या पत्रकार बांधवाच्या वतीने या सर्व न्यायाला वाचा फोडावी हीच आमची सर्वांची नम्र विनंती आहे व शेतकऱ्यांना न्याय मिळावा ही आमची आग्रहाची मागणी या ठिकाणी आम्ही घोषित करीत आहोत. धरणे देऊन आंदोलन करून जर न्याय मिळाला नाही तर जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आम्ही आमरण उपोषण करू. ते करूनही जर न्याय नाही मिळाला तर शेवटी न्यायाच्या मार्गाने आम्ही हायकोर्टाची पायरी चढून त्या ठिकाणी न्याय घेतल्याशिवाय आम्ही तोपर्यंत स्वस्थ बसणार नाही, ही या ठिकाणी आम्ही ग्वाही देतो. शेतकऱ्यांना न्याय, शेतकरी सदन, सोयाबीनला भाव, शासन झालंच पाहिजे. भ्रष्टाचारी लोकांना शासन झालंच पाहिजे. शेतकऱ्यांना न्याय. बाजार समितीच्या भ्रष्टाचाराच्या बाबतीत गेली
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.